राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील भाजप माहितीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनीशे त्रेपन्न हजार व माजी मंत्री पळाश तनपुरे यांचा कर्डिले यांनी पराभव केला सकाळपासून मतमोजणी केंद्रावरती कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती पोस्टल मतदान वगळता पुढील बहुतांश फेऱ्यात कर्डिले यांची आघाडी कायम राहिली त्यामुळे विषयाचा मार्ग निश्चित झाला अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यात हाय व्होल्टेज लढाई म्हणून याकडे पाहिले जात होते तनपुरे यांनी पाच वर्ष मंत्रिपदावरती असताना व आमदार असताना केलेली विकास कामे लोकांना सांगत मते मागितली तर आमदार कटील यांनी दहा वर्षापूर्वीच्या कामाची आठवण करून देत हिंदुत्व लाडकी बहीण शेतकऱ्यांना पीक विमा व भविष्यातील आश्वासन देत निवडणूक लढवली त्यामध्ये त्यांना अपेक्षित यश मिळाले निकाल जाहीर झाल्यानंतर मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात जल्लोष व्यक्त केला हा जो काही विजय माझा नसून हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी होणार नाही हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं मदत केली म्हणून खरोला साहेब आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड करण्याचं काम केलं छोट्या माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत तरुण असतील ज्येष्ठ असतील वेगवेगळ्या किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली तर मीच विधानसभेचा उमेदवार या भावनेतून प्रत्येक मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने कोणाचा नातेवाईक असेल कोणाचा मित्र असेल कोणाचे वेगळे प्रकारचे संबंध असेल असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत म्हणून माझ्यासारख्या सर्व प्रामाणे खऱ्या अर्थाने हा मोठा विजय झाला आणि विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि किती कदाचित मला स्वस्त धन्यवाद दिले तरी कमी पडतील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने करेल कुठल्याच प्रकारच्या अपेक्षा न ठेवता अपेक्षा न करता किंवा करगेले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल मग मी लोकांपर्यंत जाईल अशी कुठल्याच प्रकारच्या अपेक्षा न ठेवता ज्याच्या त्याच्या परिणी फिरण्याचं काम केलं आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला तरुण मुलाने ही निवडणूक हातामध्ये घेतली प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खरे अर्थाने पाहायला मिळालं काम झालं महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील मी आता कोणाचं नाव घ्यावा असा माझ्याकडं प्रश्न निर्माण झाला कदाचित चुकून हुकून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही महायुती असं घटक पक्षाचे जे काही प्रमुख नेते असतील यांनी सगळ्यांनीच सह सहकार्य करण्याचं काम केलं विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना तेवढा विश्वास आता खात्री होती करी मतदारसंघामधून करलेले विजय होतील या भावनेतूनच मला मदत करण्याचं काम केलं आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा पासून ते एकोणीस पर्यंत विकासाच्या कामाला मोठी साथ दिली सहकार्य केलं आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि त्यांच्यामुळे पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे होत म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांच्या सुद्धा मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो राज्यात देखील माहिती सरकारला मंत्रीपदाची संधी आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील राज्याचे असतील देशाचे असतील ते निर्णय घेतील पण मला वाटतं त्याचं कारण असं एक निवडणूक